पोलिसांचा वर गृह खात्याचा दरारा असायला हवा. दुर्दैवानं पोलीस खातं हे मोकाट सुटलेलं आहे आणि दस्तूर खुद्द गृहमंत्र्याच्या गावात नागपुरात कायदा आणि सुव्यवस्था पूर्णतः कोलॅप्स झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पोलीस जर नियंत्रणात नसतील तर चुकीचं चित्र निर्माण होऊ शकतं, असं मत आमदार भास्कर जाधव यांनी करून पोलिसावर आणि गृहमंत्र्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. आपण ऐका Marathwada Neta युट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
ही अशी जी पाशवी वृत्ती आहे, याला काय कोणी प्र-, करायला सांगितलं असं मी म्हणत नाही, परंतु ही पाशवी वृत्ती जी आहे ना, ही नीच प्रवृत्ती जी आहे ना, ही जी क्रौर्याची मर्यादा ओलांडणारी जी माणसं आहेत ना, ह्यांची पुन्हा पुन्हा अशा पद्धतीनं प्रवृत्ती निर्ढावते कशी, ह्यांची हिंमत होते कशी? Devendra Fadnavis आंचा गृह खात्यावर अजिबात वचक नाही. मध्यंतरी मध्यंतरी ते लोकसभेच्या निवडणुकीचं निमित्त करून राजीनामा देत होते. त्यांना माहीत होतं की आपल्या कारकिर्दीचा कधीतरी भांडा फुटणारच आहे, आपली बोगस कारकीर्द ही जनतेसमोर येणारच आहे, हे माहिती असल्यामुळेच ते पळ काढत होते. त्यामुळं तुम्ही म्हणता ते अत्यंत अत्यंत म्हणजे त्याला शब्द नाही, नुसता निषेध आणि हे धिक्कार बिक्कार करून आणि त्यांना चौकात फाशी द्या वगैरे म्हणून कायदा काय तसा मान्यता देणार नाही. परंतु पोलीस खात्यावर वचक नाही, पोलिसांना काही देणं घेणं नाही. पोलिसांची बाजू घेणारे मंत्री म्हणजे पोलीस खात्याचे स्पोक्स पर्सन असल्यासारखे, त्यांचे प्रवक्ते असल्यासारखे, त्यांचं सगळं कसं बरोबर आहे हे भर सभागृहामध्ये सांगतात. पोलिसांच्यावर वचकच नाही. त्यामुळे पोलिसांची अशी हिंमत वाढते, आम्ही काही चुका केल्या तरी मंत्री आमच्या बाजू सावरून घेतील, कारण आम्ही त्यांची पापं लपवतो. त्यामुळे सरकार जबाबदार आहे या गोष्टीला. असं आहे की प-, नागपूरमध्ये मागच्या दहा वर्षामधलं किंवा Devendra Fadnavis च्या कारकिर्दीला अडीच साडेसात वर्षाची जर तुम्ही संपूर्ण गृहमंत्रीपदाची कारकीर्द बघितली तर सगळ्यात दोन नंबरचे धंदेवाले, खुनाखुनी होणारे, मर्डर होणारं, बलात्कार होणारं, सगळ्यात जर जास्त शहर निघाले तर ते नागपूर आहे, नागपूर आहे. अहो, गृहमंत्री असा पाहिजे की त-, तो न-, त्याची नुसती नजर फिरली तरी पोलिसाच्या मानाखाली झुकल्या पाहिजेत. एक तर हे पोलीस एवढे निर्ढावलेले असतात, यांना एवढे मर-, अमर्याद अधिकार असतात, अमर्याद अधिकार. मी तुमच्या कॅमेरासमोर बोलतोय, जर पोलिसांच्यावर जर तुम्ही कंट्रोल नाही ठेवला तर हे इतके क्रूर होतील हे पोलीस.
हे हिंस्र होतील, हे रानटी होतील. पोलिसांना गृह खात्याचा दरारा पाहिजेच, गृहमंत्र्याची भीती ही पोलिसांना पाहिजेच. पण आमचं काय पालुपट ठरलेलं आहे, आपण काय पाच वर्षाचे, तीन वर्षाचे, ते कायमचे. अरे काय भीक, त्यांना कसली भीक घालायची? पाच वर्ष की दोन वर्ष, तीन वर्ष दरारा हा पाहिजेच मंत्र्याचा. पण आताच्या मंत्र्यांचे दरारे काही नाही, नुसतं विरोधकांना छळण्याकरता हे आपल्याला मदत करतायत ना, मग त्यांनी कसंही वागावं. त्यामुळे कुठेही झालं तरी हेच असतं, दरारा डोळ्यामध्ये जरब पाहिजे, डोळ्यामध्ये.
परमजीत सिंह.